रामकथा नित वदने गावी, रामकथा या श्रवणी यावी. रामकथा नित वदने गावी, रामकथा या श्रवणी यावी. श्रीरामा मज श्रीरामाविण दुसरा छंद नसावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा.
हा जो सर्व संग्रह आहे पुस्तकांचा, डॉक्टर कैलासवासी गजानन नरसिंह साठे यांनी 1997 साली संत्रिका विभागाला भेट दिला. एकूण त्यांनी आपल्याला 3700 पुस्तकं भेट दिलेली आहेत, जी वेगवेगळ्या विषयांवरची आहेत. पण त्यातला 1977 पुस्तकांचा हा फक्त रामायण संग्रह आहे. वेगवेगळ्या भाषा या सर्व ग्रंथसंग्रहामध्ये आहेत. म्हणजे एकूण तसं जर म्हटलं तर 33 भाषा, 18 लिपी आणि त्याशिवाय परदेशी असलेली 7 रामायणं.
असंख्य वदने असंख्य भाषा, सकलांची मज एकच आशा. असंख्य वदने असंख्य भाषा, सकलांची मज एकच आशा. श्रीरामांचा चरित्र गौरव त्यांनी सांगावा. एकच वर द्यावा प्रभो मज, एकच वर द्यावा.
प्रत्येक संप्रदायानी आपापली तत्व, आपापल्या धारणा या रामकथेच्या माध्यमातून मांडण्याचा, कुठे ना कुठेतरी तो राम आमच्याही पुराणात, आमच्याही महात्म्यात आला पाहिजे, हा प्रयत्नपूर्वक साक्षेप तिथे ठेवलेला आहे.
अल्लामा इक्बाल किंवा मोहम्मद इक्बाल, इक्बाल लाहोरी यांची एक भारतावरची गझल आहे, ती उर्दू भाषेमध्ये आहे. है राम के वजूद पर हिंदुस्तान को नाज, है राम के वजूद पर हिंदुस्तान को नाज, अहले नजर समझते हैं इसे इमाम हिंद.
रामायणातली सगळीच जी शाश्वत मूल्य आहेत, प्रेम आहे, त्याग आहे, कर्तव्य आहे, समर्पण भाव आहे, विरक्ती आहे, सहनशक्ती आहे, राष्ट्रप्रेम आहे, देशप्रेम आहे आणि पराक्रम आहे.
हा 2000 वर्षापेक्षा जास्त भारतामध्ये असलेला कथांचा वारसा आहेच, की ज्याची वेगवेगळी रूपं, त्याच्यावरून झालेले प्रादेशिक आविष्कार हे आपल्याला बघायला मिळतात. पण भारताबाहेर सुद्धा ही रामकथा गेलेली होती आणि नुसती गेली नाही तर त्या त्या लोकांनी पण तिचं जतन आतापर्यंत करून ठेवलं, हे आपल्या दृष्टीने अभिमानास्पद आहे असं मला वाटतं.
पुढच्या काळामध्ये हा सर्व संग्रह हळूहळू त्यातल्या आवश्यक पुस्तकांचं डिजिटायझेशन करणं, जी दुहेरी पुस्तकं आहेत त्यांच्या बाबतीत मग ती ग्रंथालयामध्ये सर्वांच्यासाठी उपलब्ध ठेवणं आणि विशेषतः अभ्यासकांच्यासाठी ती अभ्यासकांपर्यंत पोचतील याच्यासाठीच्या व्यवस्था करणं, असा या सर्व रामायण संग्रहाच्या किंवा अक्षरराम प्रदर्शनाच्या मागचा हेतू आहे.